नमस्कार, आज आपण मिक्स चटणी बनवणार आहोत. जवस, खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, जिरे, लसूण हे सारं आरोग्यासाठी किती लाभदायक आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. वेगवेगळ्या माध्यमातून यूट्यूबच्या व्हिडिओमधून आपण याचे फायदे बघतच असतो, पण रोजच्या आहारात याचा समावेश करत नाही. तर आज आपण मिक्स चटणी बनवणार आहोत. मस्त अगदी खमंग अशी ही चटणी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही चटणी तयार होते. भात किंवा वरण भात असेल तर ही एक चटणी असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल, जेणेकरून हे सगळे पदार्थ अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ले जातील. आज आपण अतिशय चविष्ट खमंग अशी मिक्स चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही चटणी बनवणार आहोत. तर इथे एक चमचा आपण जिरे छान खमंग असं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण जिरे छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर ही चटणी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर थोडं प्रमाण जास्त वाढवू शकता. इथे मी झटपट ही चटणी बनवून दाखवत आहे. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात ही चटणी बनवून घेऊ शकता. 10 ते 12 इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. स्लो गॅसवर आपण कढीपत्त्याची पानं अगदी गरम होईपर्यंत भाजून घेणार आहोत. सर्व पदार्थ आपण स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे म्हणजे छान खमंग होतात. तर इथे आता स्लो गॅसवर आपण कढीपत्ता छान भाजून झालेला आहे. तर आपण हा कढीपत्ता थंड करून घेणार आहोत. त्याच फ्रायपॅनमध्ये आपण इथे जवस घेतलेले आहेत 2 चमचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण जवस छान भाजून घेणार आहोत. अगदी तडतडेपर्यंत आपण हे जवस भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता जवस भाजल्यानंतर असे उडतात. तर इथे छान खमंग असे जवस भाजून झालेले आहेत. हे जवस असे तडतडेपर्यंत आपण भाजून घ्यायचे म्हणजे छान खमंग अशी चटणी तयार होते. तर इथे आपण एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, छोटे छोटे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 ते 3 लसूण पाकळ्या, भाजून घेतलेले जिरे आपण हे थंड करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण सुकं खोबरं घेतलं त्याच वाटीने पाव वाटी आपण इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मी अगोदरच भाजून घेतलेले आणि थंड करून झाल्यानंतर त्याची सालं काढून घेतलेली आहेत. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं त्याच वाटीने पाव वाटी आपण इथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. 1 चमचा लाल तिखट म्हणजे तिखटवाली मिरची पावडर आहे. मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चवीनुसार मीठ. कढीपत्ता आपण गरम करून घेतलेला होता, तर थंड झाल्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर जवस आपण भाजून घेतलेले, नंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता सर्व मिश्रण आपण छान बारीक करून घेणार आहोत. अगदी झटपट मस्त खमंग अशी चटणी तयार करून झालेली आहे. ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून अगदी 1 महिनाभर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. ही चटणी तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर एखाद्या वाटीचा मेजर घेऊन तुम्ही ही चटणी बनवू शकता. इथे मी तिळाचा वापर केलेला नाही आहे कारण माझ्याकडे तीळ नव्हते. जर तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तिळाचा वापर करू शकता. चमच्याने आपण जवस घेतले त्याच चमच्याने तुम्ही 2 चमचे तीळ भाजून घेऊ शकता.
तर इथे आपली खमंग अशी चटणी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.